नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी झणझणीत कटवडा बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपण कट बनवणार आहे. कट बनवायला लागणारे साहित्य, हा मी कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो कापून घेतला आहे, अद्रकचा एक तुकडा कापून घेतला आहे, खोबऱ्याचा तुकडा कापून घेतला आहे, लसूण, मिरच्या, दालचिनी आणि लवंग घेतला आहे. ही राई घेतले, कोथिंबीर घेतले कापून, हळद, आगरी कोळी मसाला, जिरा आणि हे कढीपत्ता, मीठ आणि हे तेल. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिली गॅस पेटवून घेऊ. ही कढई ठेवते आणि कढईत मी थोडा तेल टाकून ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे. दालचिनी आणि लवंग तेलात टाकून घेते मी. त्याच्यानंतर हा कांदा असा उभा कापून घेतला आहे मी. लगेचच आपल्याला टोमॅटो टाकायचं आहे. टोमॅटो पण उभा कापलाय. लसूण टाकायचं आहे. हा खोबरा पातळ पातळ कापून घेतलेला आहे उभा, आणि हे मिरची आणि अद्रक, हे सगळे साहित्य आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. व्यवस्थित हा सगळा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, सगळं आपलं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड झालं का मग आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे. थंड झालं आहे आता. कांदा, लसूण, टोमॅटो याची आता आपण पेस्ट करून घेऊ. हे बघा, असं पेस्ट करून घेतलंय मी. ज्याच्यात कांदा लसूण भाजलेला आहे तीच कढई ठेवू आपण. त्याच्यात मी तेल टाकून घेते. राई टाकून घेऊ. तेल गरम झालंय आपला.
जिरं टाकू, कढीपत्त्याची 2-3 पाने घेतले, थोडीशी मी कोथिंबीर पण टाकते त्याच्यात आणि ही पेस्ट टाकून घेऊ आपण. पेस्टला एकदम व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. ह्या कटमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मी हा टोपात गरम पाणी ठेवलं आहे करायला. आता याच्यात आपण हळद मसाला टाकून घेऊ. हे बघा हळद, हा आमचा आगरी कोळी मसाला. ह्याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी तोपर्यंत गरम होते तोपर्यंत बारीक गॅस ठेवली आहे मी आणि असं एक जीव करून घेते मस्तपैकी शिजवून. बघू शकता तुम्ही किती छान दिसते. गरम पाणी झालेलं आहे, मी गॅस बंद करते. गरम पाणी टाकलं ना तर आपल्या कटाला चांगली मस्तपैकी अशी तरी येते. हे बघा, गॅस बारीकच ठेवायचे आहे, फास्ट नाही. आणि असं टाकून घ्यायचं पाणी, जरा हेलून घ्यायचं. जेवढं लागेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त करू शकता तुम्ही. आता या कटामध्ये आपण मीठ टाकू चवीपुरतं आणि कटाला उकळी येस तोपर्यंत आपण वड्याची तयारी करू. लागणारे साहित्य, ही बटाटी मी उकडून घेतलेली आहे. बेसन पीठ 1 वाटी घेतले, तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतले, बारीक कापून कोथिंबीर घेतले, हळद घेतले, हिंग घेतले, मीठ घेतले, तेल घेतले, जिरं, राई, कढीपत्ता कापून घेतलाय आणि लसूण आणि मिरची ही चेचून घेतली आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. वडा बनवायला बटाट्याची भाजी बनवून घेऊ पहिली. आम्ही तेल टाकलंय. चला आता आपण तेल गरम झालंय, राई टाकून घेऊ बटाट्याची भाजी बनवायला. जिरं, ही मिरचीची पेस्ट आणि लसणाची आणि कापून घेतलेला कढीपत्ता. थोडंसं चिमूटभर मी हिंग घेतलाय, थोडीशी हळद घेतली आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ आपण.
आणि ही बटाटी आपण हातानेच कुस्करून त्याच्यात टाकायचे. हाताने कुस्करून टाकले ना का वडा चांगला येते, व्यवस्थित वडा आपला होते. हे बघा, टाकलेली आहे, मिक्स करू जरा. आता याच्यात आपण मीठ टाकू चवीपुरता. हे बघा, परत आपण हे ढवळून घेऊ व्यवस्थित. आता आपण झालेली आहे आपली बटाट्याची भाजी. हे जरा थंडी करायला ठेवायची आहे. गॅस बंद करू आपण. हे बघा, आपली तरी झालेली आहे, मस्तपैकी उकळायला आलाय. आता आपण गॅस बंद करू. बटाट्याची भाजी ही थंडी करायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण पीठ कालवून घेऊ वड्यासाठी. हे बघा, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हळद टाकायचे, मीठ टाकायचं आहे चवीपुरता, आणि हा पाणी घेतलं आहे. पहिलं मिक्स करून घेऊ पीठ व्यवस्थित आपला, आणि याच्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याला कालवून घेऊ. हे बघा, असं मी केलं आहे, व्यवस्थित असं कालवून घेतलेलं आहे. आणि ह्याला आता आपण झाकण लावू, जरा वेळ ठेवू आणि वडे बनवायला घेऊ. भाजी आता थंडी झालेली आहे, त्याच्यात आपण आता कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ आणि वडे बनवून घेऊ. हे बघा, ही बटाट्याची भाजी सगळी अशी कोथिंबीरमध्ये मी मिक्स केलेली आहे. आणि असं घ्यायचं, जेवढं तुम्हाला साईजचं मोठा छोटा लागेल तसं तुम्ही ही भाजी घेऊन असं करून गोल त्याला थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, असे अशा प्रकारचे मी सगळे वडे करून घेते. बघा, सगळे वडे मी असे करून घेतले. चला मग आता मी तळून दाखवते तुम्हाला. ठेवलं आहे मी वड्यांसाठी आपल्या. हे बघा, तेल गरम झालं आहे. चला आता आपण वडे टाकून घेऊ. हे बघा, पीठ जास्त पातळ नाही केला, जास्त घट्ट नाही केला. त्याच्यात आपण एक एक वडा टाकून असं पीठ लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला तेलात सोडायचं आहे. हे बघा, हा वडा बेसनात असं बुडवून व्यवस्थित तेलात सोडायचं आहे. तुम्हाला चमच्याने टाकायचं असेल तर तुम्ही चमच्याने पण टाकू शकता, हाताने टाकायचं असेल तर हाताने पण टाकू शकता. हे बघा, चला आता आपण पलटी करून घेऊ. आता आपण हे काढून घेऊ. हे बघा, असं कलर येस तोपर्यंत वडा आपला तळून घ्यायचा आहे. आता मी हे सगळे वडे तळून घेते. आता आपण वडे काढून घेऊ. असे तेल निथळून घ्यायचा आणि मग टिश्यू पेपरवर ठेवून द्यायचा. हे बघा, सगळे वडे झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपलं कट बघा कशी तरी आलेली आहे, मस्तपैकी असा झणझणीत झालेला आहे, बघू शकता. हे बघा, हे आपला कट आहे, त्याच्यात हा मस्तपैकी असा हा वडा ठेवून द्यायचा आहे. आणि हे बघा, आपला कटवडा तयार झालेला आहे. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.